नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर SRPFचा आज पेपर झाला, सर्वांना माहीत असेल आणि बॅकग्राऊंड म्युझिक येत आहे, महत्त्वाचं आहे त्यामुळे बनवत आहे, थोडं ॲडजस्ट करा. तर आज जो आहे तो SRPFचा क्वेश्चन पेपर झाला 2024चा पुणे गटाचा. तर याच्यामध्ये प्रश्न कसे आले, तुम्हाला तयारी कुठून करायची आहे, स्टडी मटेरियल सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर प्रश्नपत्रिका पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि पहा. आणि आपल्याकडे जे प्रश्न होते, प्रश्नपत्रिका जी होती, जशाच तसे प्रश्न या प्रश्नपत्रिकेत आलेले आहेत. तर आनंदाची बातमी तीच आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बाय केलं आहे त्यांना याचा परिपूर्ण फायदा झाला असेल आणि ज्यांची ज्यांची एक्झाम पुढे आहे त्यांनी बाय करायचं असेल तर खाली नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन सगळं बाय करून घ्या, जॉईन करा. तर फक्त प्रश्न वगैरे पाहून घ्या, कारण का खूप वेळ जाईल, आपण लाईव्हमध्ये सेंड करून घेऊया. पहा हे काय म्हटलं, तुम्ही तर अतिविद्वान आहात नक्की, या वाक्यात कोणता अलंकार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांनी टीक वगैरे केलं, त्यातले काही योग्य आहेत, त्यात काही चुकीचे आहेत. राहिला प्रश्न पुढीलपैकी हा शब्द मूळ मराठी भाषेतील नाही. आपण काल परवा पाहिला पेशवा, पेशवा हा शब्द कुठून आला होता हे आपण काल परवाच क्वेश्चन घेतलं होतं, टेस्टमध्ये सुद्धा ॲड केलं होतं. त्यानंतर शेवट करणे यासाठी हा वाक्यप्रचार वाचतात, तर मात करणे वगैरे बरोबर आहे. आणि मोजके असे बोलणारा हा प्रश्न जसाच तसा म्हटलं होतं खूपदा येईल म्हणून. त्यानंतर खालीलपैकी विरुद्ध जोडी पहा, अनुज अग्रज हे सुद्धा आपण ॲड केलं होतं, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बाय केले त्यांना माहीत आहे. ढग या शब्दाला समानार्थी शब्द एकाच काळात हात असणारे सोबती आणि पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा, राजाने प्रधानाला बोलवले. त्यानंतर संख्या मालिका आहे 9 चौक 36, परत 13 73, त्यानंतर 141, म्हणजे ते समसंबंध आहे. I think त्या ठिकाणी 9 31, परत 7 गुणिले 3 असं म्हणजे त्यांनी दिलेलं असेल, तर व्यवस्थित पाहून घ्या. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व काळातील पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजची स्थापना गोपाळ गणेश आगरकर. त्यानंतर खालीलपैकी हे पुस्तक आपण हे GKमध्ये ॲड केलं होतं. तृतीय रत्न कोणाचं आहे, यांची जी पत्नी आहे सावित्रीबाई फुले यांचं आहे I think. त्यानंतर पुढे पहा, BCCIचे नवीन मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, तर पाहून घ्या. युरो चषक. त्यानंतर खालील संख्या मालिकेतील रिकाम्या जागा भरा, 480, परत 240, परत 80, परत 20, परत काय येईल. तर या ठिकाणी काय दिलं त्यांनी, I think निंपट निंपट करत गेलं तसं पण म्हणता येत नाही. तर व्यवस्थितरित्या प्रश्न वगैरे पाहून घ्या, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. परत 720, 840, 60, खालील गटात न बसणारा शब्द दिल्ली, उस्मानाबाद, सिडनी, पॅरिस. त्यानंतर जर कागदाला लाकूड म्हटलं, लाकडाला गवत म्हटलं, हा प्रश्नसुद्धा जसं तर टाकला.
कबीर उत्तरेकडे चालत गेला, उत्तरेकडे चालत गेला, थोड्या वेळाने उजवीकडे वळून मग डावीकडे परत म्हणजे वर वळला व 2 किलोमीटर अंतरावर चालल्यानंतर तो डावीकडे वळला. त्यानंतर आता कोणत्या दिशेस जात आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर उत्तर इकडे असेल तर दक्षिण इकडे असेल, पूर्व इकडे असेल, म्हणजे दक्षिण दिशेला, सॉरी पूर्व पश्चिम दिशेला तो जात आहे. म्हणजे असं नॉर्मल आहे, तेवढं हार्ड नाही आहे. तर व्यवस्थित जर केला तर तुमची तयारी छान पद्धतीने होऊन जाईल. तर हा सुद्धा वयाचा प्रश्न, म्हणजे तुम्ही जेवढं जास्त सराव करसाल तेवढं महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण का जेवढं तुम्ही सराव करसाल तेवढं तुम्हाला छान पद्धतीने जाईल. तर अबबा हा सुद्धा प्रश्न जसा तसा आला. यथाक्रम हा समासाचा प्रकार कोणता आहे? कृतज्ञ सेम टू सेम तसाच आला. यशोधन हे सुद्धा आपण टाकलं होतं सेम टू सेम. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती हा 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 जो आहे ते सगळे प्रश्न जे आहेत ते आलेले आहेत. त्यानंतर महर्षी कर्वे यांच्या बाबतीत सुद्धा आपण पाहिलं होतं इतिहास वगैरे. पुणे शहरात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, सैनिकी अभियांत्रिकी, सैनिकी महाविद्यालय हे सगळे आहेत. त्यानंतर BCG लस, हे BCG लस पोलिओला. त्यानंतर खालील अक्षरसंख्या पूर्ण करा, B4 G9 L 19 34, म्हणजे ते सहसंबंध वगैरे दिला आहे, व्यवस्थितरित्या पाहून घ्या. त्यानंतर A2Y B3X हे आपण सेम टू सेम सांगितलं होतं, I think प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा आहेत. तर ज्यांनी ज्यांनी सांगण्याचं तात्पर्य एवढंच की ज्यांनी ज्यांनी बाय केलं नसेल बाय करून घ्या. कांदे पोहे हा जसा तसा प्रश्न आला. त्यानंतर संबोधन दर्शविताना कोणते विरामचिन्ह वापरतात? अनुरक्त, द्राविडी प्राणायाम, हा गणित व बुद्धिमत्तेचे प्रश्न. म्हणजे एक मानाने पाहिला तर सोपा प्रश्न होता, म्हणजे सोपा प्रश्नपत्रिका होती. त्यानंतर सर्वात लहान अपूर्णांक, हे मी कालच सांगितलं होतं की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना म्हटलं होतं की लहान अपूर्णांक कोणता, 100% प्रश्न येईल म्हणून कालच सांगितलं आणि सेम टू सेम आला तसा. त्यानंतर गेल्या वर्षी पुणे शहरात हे सरासरीचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढीलपैकी संख्या ओळखा, विसंगत संख्या किंवा या प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या ओळखा. 1 ते 50 संख्यांची सरासरी आणि 1 ते 30 संख्यांची सरासरी यातील फरक सांगितलं होतं. त्यानंतर परत सरळ व्याजचा आला म्हणजे गुणाकार, हा परत मी नाही तुलनात्मक प्रश्न, शेजारच्या पुरुषाचा नातेसंबंध आहे हा. त्यानंतर अशोकचं वय 11 वर्षापूर्वी वय 21 होतं, म्हणजे आता 21मध्ये 11 ॲड करा 32 झालं. परत त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलं, किती वर्षांनी 50 वर्ष म्हणजे 18 वर्षांनी. घड्याळात 10:30 वाजले, जर मिनिट काटा दक्षिण दिशा दर्शवतो तर तास काटा कोणती दिशा दर्शवेल? तर नॉर्मल आहे, तास काटा जो आहे तो 9 9:30च्या आतमध्ये असेल, त्याची विरुद्ध दिशा जवळपास.
त्यानंतर पुढे पहा, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. त्यानंतर पुढील मालिकेतील गाळलेले अक्षर शोधा. तो भरभर चालतो क्रियाविशेषणाचा अव्यय आहे. त्यानंतर तुमचा मुलगा कुंभकर्ण दिसतो, यात कुंभकर्ण हा शब्द विशेषनाम आहे. त्यासोबत पुढील पैकी योग्य अयोग्य जोडी ओळखा. भाषा भाषा म्हणजे एकवचन अनेक वचन असं त्यांनी दिलं. त ई आय हे विभक्तीचे प्रत्यय आहेत, कोणते आहेत, कोण कोणास काय, हे काय आहे, संबंधी सर्वनाम आहे. दर्शक तर तो ते ते असं होतं. त्यानंतर संकेतार्थी वाक्य, निमंत्रण दिले तरच मी नक्की येईन, सेम टू सेम तशाच तसा प्रश्न आला. त्यानंतर भारतातील नव्याने लागू केलेल्या भारतीय न्याय संहिता हा कायदा डॅश कायद्याऐवजी अस्तित्वात आला. करंट अफेअर आहे सेबीचं. त्यासोबत स्टॉक I think या सेबीचं जे आहे ते पाहून घ्या व्यवस्थित. केंद्र शासनाच्या IRED ही संस्था काय कार्य करते. त्यासोबत वर्धा, अमरावती, वाशिम, हिंगोली म्हणजे हे जे जिल्हे आहेत ते समृद्धी महामार्गावर जात नाही. समृद्धी महामार्गावर थोडाफार पाहून जा. त्यानंतर 1 ते 10 म्हणजे अशा टाईपचे हे प्रश्न होते मित्रांनो, व्यवस्थितरित्या पाहून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आणि हे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला छान पद्धतीने समजले असतील, कुठून वगैरे तुम्हाला करायची आहे तयारी त्याचीसुद्धा थोडीफार कल्पना आली असेल तर बाय करून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.